काल मोहोळ तालुक्यातील आष्टी येथील आष्टी शुगर्स या कारखान्याकडे ऊस वाहतूक करत असताना ट्रॅक्टर चालकाच्या निष्काळजीपणानं आष्टी गावातील मयत कृष्णा नाना गाडे, वय वर्ष 25, या तरुण युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली गेली. मयत कृष्णा गाडे व त्याचा जोडीदार युवराज गाडे दोघेही मोटरसायकलवरून जात असताना उसाने भरलेल्या वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकाच्या निष्काळजीपणानं MH 45 AQ 0983 या ट्रॅक्टर चालकानं MH 13 ER 5148 या क्रमांकाच्या मोटरसायकलला धक्का लागल्यानं मोटरसायकलवरील दोघांपैकी कृष्णा नाना गाडे याच्या डोक्यावरून ट्रॅक्टर ट्रॉलीचा चाक गेल्यानं गंभीर जखमी होऊन जागीच मृत पावल्याची घटना घडली गेली. तसेच मोटरसायकलवरील पाठीमागे बसलेला युवराज गाडे हा बाजूला पडला असता गंभीर जखमी होता. पंढरपूरमधील एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले असल्याची माहिती मिळाली. वास्तविक पाहता आष्टी शुगर या कारखान्याकडे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर किंवा ट्रक चालकांकडून वारंवार अशा घटना घडल्यात, तरी कारखान्याकडून कोणती अंमलबजावणी केली नसल्याचं दिसून येत आहे. सदर घटनेनं मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून ट्रॅक्टर चालकाला 281, 106, 125, 184 अशा विविध कलमाखाली गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
नाही, आम्ही आता वाट करत होतो ना, वाट करत होतो. काय दिसणार आहे म्हणजे आता त्याने एकदा इकडं जातो आणि इकडे जाणार ना.